आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमध्ये ज्या शाळेत चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरण घडलं ती शाळा मंगळवारपासून बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपलं शैक्षणिक नुकसान होत असल्याची भावना व्यक्त केली आहे. यानंतर अखेर आजपासून ही शाळा सुरू करण्यात आली आहे. आजपासून 5वी ते 12वीचे वर्ग भरण्यास सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी 20 ते 25% विद्यार्थ्यांनी शाळेत हजेरी लावली आहे. सोमवारपासून नियमितपणे सगळे विद्यार्थी शाळेत उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
बदलापूर शहर आणि उल्हासनगर शहर हे 3-4 किलोमीटर अंतर आहे. बदलापूर शहरामध्ये काय चालू आहे अख्ख्या देशानं बघितलं, जगानं बघितलं आहे. त्या धर्तीवरती तुम्ही काल व्हिजिट केली आणि तुम्ही सांत्वन परिषद प्रश्नावरती काहीतरी बोलल्यात आणि लगेच तुम्ही उल्हासनगरला जाऊन हातावरती मेहंदी काढता, त्याचं तुम्हाला दुःख काहीच नाही आहे. म्हणजे हे काय चालू आहे, ही शुद्ध नौटंकी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आम्ही आमच्या भूमिकाचा त्यांच्या भूमिकाचा निषेध करतो की लवकरात लवकर रूपाली चाकणकर यांनी या गोष्टीचा बाबतीत राजीनामा द्यावा, कारण ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. एका इकडं तुम्ही बलात्कार झालेल्या, विनयभंग झालेल्या त्या बदलापूर शहराला, आमच्या शहराला व्हिजिट देता आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही हातावर रांगोळी का हातावरती तुम्ही मेहंदी करता आणि आनंद व्यक्त करता. हे महिलाच्या बाबतीत असंवेदनशील भूमिका ही महाराष्ट्राला लाजिरवाणी आहे. ही गोष्ट पटणारी नाही आहे. सन्माननीय अजित पवार साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी आमचं विनंती आहे की लवकरात लवकर अशा नौटंकी बाज महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावा.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.